नमस्कार मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं गौराईला गोल साडी पाच ते दहा मिनिटात कशी नेसायची. तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण गौराईला ब्राह्मणी पद्धतीची साडी कशी नेसवायची. तर अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे आणि व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे साडी नेसवायची आहे. तर तुमचे काही सजेशन्स असतील माझ्यासाठी तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सजेशन्स पाठवा आणि माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मला अजून व्हिडिओ बनवायचा हुरूप येईल. तुमच्या कमेंट्स, तुमचे जे सल्ले असतात त्यामुळे अजून काहीतरी नवीन करण्याचा हुरूप येतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मैत्रिणींना, महिला, इतर महिलांना ग्रुपमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि प्रोत्साहन द्या, जेणेकरून अजून नवीन नवीन व्हिडिओ मी बनवू शकेल. तर अशा पद्धतीने गोल साडी गोल फिरून घ्यायची आहे वरती. याला मी बॅक साईडला कास्ट काष्टा काढला नाही आहे, कारण आपण गौराईला साडी नेसवतो आहे त्यामुळं मी मागे काष्टा काढला नाही आहे, डायरेक्ट पुढे खोचा काढलेला आहे. आणि साडीला ऑलरेडी मी पि मिऱ्यांना आणि पदराला प्रेस करून घेतलेलं आहे, जेणेकरून साडी नेसवताना अगदी इझी जातं आणि लवकर साडी नेसून होती आणि आपला खूप वेळ वाचतो. तर महिलांना प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्याकडे सर्व प्रकारची ज्वेलरी, त्या प्र त्याचप्रमाणे गौराईची ज्वेलरी, गणपतीचे अलंकार, fibre glass body, P O पीचे मुखवटे आणि गौरीच्या रेडीमेड नऊवारी साड्या, इझू इझी टू वेअर अशा गौरीच्या नऊ रेडीमेड नऊवारी साड्या त्या पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट या जे असतात, सजेशन जे असतात त्यामुळे जास्त हुरूप येतो व्हिडिओज बनवायला आणि आमच्या माझ्याकडून जास्तीत जास्त नवीन नवीन व्हिडिओ बनवले जातील. तर नक्की शेअर करा. Thank you.